नमस्कार मित्रांनो, captive market योजनेअंतर्गत ration card धारक कुटुंबांना एक साडी मिळणार आहे. तर यासाठी जी काही एकूण चोवीस लाख कुटुंब यासाठी पात्र असणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कधीपासून जे काही वाटप आहे ते सुरू होणार आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास इतर मित्रांनासुद्धा ही माहिती शेअर करायला विसरू नका. captive market yojana sari वाटपाचे जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करावे, वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील. तर वस्त्रोद्योग विभागाने एकात्मिक व शाश्वत वस्त्रो वस्त्रोद्योग धोरण जाहीर केलेले आहे. या धोरणानुसार राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी captive market yojana राबवण्यात येत आहे. या योजनेला आर्थिक गती देऊन तातडीने साडी वाटप होईल यासाठी जिल्हानिहाय नियोजन करावे अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. वस्त्रोद्योग विभाग मंत्रालयामध्ये वस्त्रोद्योग विभाग आणि अन्न नागरी पुरवठा विभागाची एकत्रित captive market योजनेअंतर्गत साडी वाटप नियोजनबाबत आढावा बैठक वस्त्रोद्योग मंत्री श्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी वस्त्रोद्योग विभागाचे सचिव आणि इतर जे काही अधिकारी आहेत ते उपस्थित होते. ही योजना दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या पाच वर्षासाठी निश्चित करण्यात आली असून राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत जी काही यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब एक साडी रेशन दुकानावर मोफत वाटप करण्यात येणार आहे. याचा लाभ जवळपास या ठिकाणी पाहू शकता तुम्ही चोवीस लाख ऐंशी हजार तीनशे ऐंशी कुटुंबांना होणार आहे. तसेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सर्व जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू होणार आहे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharashtra.